श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आपापसात तुलना करण्याची सवय अनेकांना असते. तुलना सुरू झाली की आपापल्यातल्या उणीवा शोधण्याऐवजी आपण आपापल्यातला अहंकार जागृत करतो. पण समजदार व्यक्ती आपल्यातील दोषांचा विचार करून ते दूर करण्याचा प्रयत्न करतात. श्री स्वामी समर्थ. जीवन संचित या मराठी चॅनलमध्ये आपण आज बघणार आहोत namsmarnane vasanakshay कसा होतो. भगवंताच्या नामानेच आपला वासनाक्षय होतो. आपण सर्व जीव वासनेत गुंतलेले आहोत, कारण आपला जन्मच वासनेत झालेला आहे. वासना म्हणजे आहे ते असू द्याच आणि आणखीही मिळू द्या असे वाटणे. आपण सध्या या स्थितीत आहोत, पण सुरुवात म्हणून आपण असे म्हणावे की आहे ते असू द्या आणि आणखी मागायचे ते परमेश्वराजवळ मागूया. म्हणजे मिळाले तर भगवंताने दिले आणि न मिळाले तर त्याची इच्छा नाही अशी जाणीव होऊन दाता परमात्मा आहे ही भावना वाढू लागेल. आहे तेही त्याच्याच इच्छेचे फळ आहे असे वाटू लागून अस्वस्थता आणि आसक्ती कमी होऊ लागेल. आणि आसक्ती कमी होऊ लागली की हवे नको कमी होऊन वासना ओसरू लागेल. केवळ आपल्या कर्तबगारीने वासनेच्या पलीकडे जाणे अशक्य आहे. त्याला शरणागतीशिवाय गत्यंतर नाही. याकरिता योग्य संगतीचा फार उपयोग होईल. एखाद्या वैराग्याची संगती केली तर स्वाभाविकच कपड्याचे प्रेम कमी होईल. एखाद्या शेटजीच्या संगतीत राहिलो तर छानछुकी करण्याची प्रवृत्ती होईल. म्हणून अशा संगतीत राहावे की ज्यामुळे शरणागती यायला मदत होईल. शरणागती म्हणजे परमेश्वराला सर्वस्वी अर्पण होऊन राहणे होय. आपण उपराधीन बनणे. तर मग आपण अशांची संगती केली पाहिजे की जे अत्यंत उपधिरहित आहे. हे साधन म्हणजे भगवंताचे नाम. भगवंताचे नाम काळ, वेळ, परिस्थिती, उच्च नीच भाव, स्त्री पुरुष, विद्वत्ता, अडाणीपणा, श्रीमंती, गरिबी, प्रकृतीची सुस्थिती, दुःस्थिती वगैरे कोणतीही गोष्ट नामाला आड येऊ शकत नाही. तसेच त्याला कोणतीही उपकरणे लागत नाही. जे हृदयात सतत आपल्याबरोबर बाळगता येते ते नामस्मरण होय. नामात वैराग्याचे कष्ट नाही आणि कुठेही केव्हाही ते बरोबर घेता येते. त्यासाठी विषयाची तदाकार वृत्ती सोडली पाहिजे. भगवंत माझ्या मागे आहे अशी श्रद्धा आपण राखली पाहिजे. मारुतीने दिलेली मुद्रिका पाहिल्यावर सीतेला रामाच्या स्वरूपाची आठवण झाली, त्याचप्रमाणे नाम घेताना आपल्याला त्याची आठवण झाली पाहिजे. भगवंताच्या अनुसंधानात जो राहिला त्याने काळावर सत्ता गाजवली. अशा लोकांना मरणाचे भय कुठून असणार बरे? भगवंताला सर्वस्व दिल्यामुळे त्यांना वासना उरत नाही आणि जिथे वासना उरली नाही तिथे काळाचा शिरकाव होत नाही. वासना नष्ट होणे म्हणजे देहबुद्धी नष्ट होणे होय.
वासनेच्या क्षयामध्ये आपलेपणाचे मरण आहे आणि हे मरण डोळ्यांनी पाहण्यासाठी आपण भगवंताच्या नामात दृढ राहिले पाहिजे. दृढ भक्ती आपण केली पाहिजे. भगवंताच्या नामाशिवाय आपल्याला कुठलाही मार्ग असा जवळचा वाटला नको पाहिजे. श्री स्वामी समर्थ. असेच व्हिडिओ बघण्यासाठी जीवन संचित या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.